प्रहार संघटना सोलापूर जिल्हा महिला उपाध्यक्ष सौ अंबुताई गुजले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ओंकार भाऊ गुजले तसेच सुशीलकुमार गुजले यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच Satyavijay News चॅनल संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.